पंचवटीतील ऐतिहासिक आणि श्रद्धास्थान असलेले जगप्रसिद्ध कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्टवर सध्या कार्यरत विश्वस्त मंडळाचा कार्यकाळ संपण्याच्या आधीच मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. नवीन विश्वस्तांची नियुक्ती करू नये असे आदेश देत दरम्यानच्या काळात सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना प्रशासक नेमण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिले आहेत. यापूर्वी दोन हजार तीन ते दोन हजार तेवीस या दरम्यान ट्रस्टवर प्रशासक कार्यरत होते. दोन हजार तेवीसमध्ये सात नवीन विश्वस्त नेमण्यात आले होते. मात्र त्यावरून पुजारी आणि विश्वस्तांमध्ये वाद निर्माण झाला. पुजाऱ्यांनी बेकायदेशीर नियुक्तीचा आरोप करत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अपिलार्थ्यांच्या वकिलांनी युक्तिवाद करत स्पष्ट केलं होतं की विश्वस्तांचा कार्यकाळ सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपत असून नवीन विश्वस्त नेमण्याचा अधिकार फक्त जिल्हा न्यायालयाला आहे. न्यायालयाने हा युक्तिवाद ग्राह्य धरत प्रतिवादींचा दावा फेटाळला आहे. आता पुन्हा प्रशासक ट्रस्टचे कामकाज पाहणार असून पुढील सुनावणी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या सुनावणीकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.